Sengaon तालुक्यातील वटकळी येथे जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणीपुरवठा योजनेच्या कामावर तब्बल एक कोटी पासष्ट लक्ष रुपये खर्च झाला. मात्र गावात पाणी पोहोचलं नाही. त्यामुळे या कामाची चौकशी करून जो दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गावकऱ्यांनी गावातील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं आहे. सेनगाव तालुक्यातील वटकळी हे सुमारे सहा हजार लोकसंख्येचं गाव आहे. गावात यापूर्वी जल स्वराज योजनेच्या नळ पाणी पुरवठा योजनेद्वारे पाणी पुरवठा केला जात होता. मात्र मागील दोन वर्षांपासून जल स्वराजचे पाणी देखील बंद झालंय. त्यानंतर गावाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली. या गावात सर्वेक्षण न करताच एक कोटी पासष्ट लक्ष रुपयांची योजना मंजूर केली. गावात पाणी स्रोतासाठी विहिरी खोदकाम करण्यात आल्या. मात्र पाणी नसल्यामुळे तब्बल चार किलोमीटर अंतरावर दाताडा शिवारात विहिरी घेण्यात आली. त्यानंतर वटकळी गावात जलकुंभ उभारण्यात आला. मात्र विहिरीपासून जलकुंभापर्यंत पाणीच आणण्यात आले नाही. तर गावातही पाणी पुरवठ्यासाठी जलवाहिन्या अंथरण्यात आल्या नाहीत. आता गावातील काम बोगस झाल्याचा ठपका ठेवत गावकऱ्यांनी चक्क पाण्याच्या टाकीवर जाऊन शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल योजना या योजनेतून वटकळी ग्रामपंचायतसाठी एक कोटी बासष्ट लाख रुपयाचा निधी आला होता. तर त्या निधीचा गैरवापर करून हिंगोली जिल्ह्यातील सर्वात बोगस असणाऱ्या वैष्णवी कंस्ट्रक्शन नावाच्या कंत्राटदाराला हे कंत्राट भेटलं आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार या वटकळी गावात झाला आहे. आणि सर्वात मोठं बोगस काम जर जलजीवन जीवनचं झालं असेल तर ते आमच्या गावात झालं आहे. आज ऑगस्ट क्रांती दिना दिनानिमित्त आम्ही सर्व गावकरी मि मंडळी मिळून पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलनं आंदोलन करत आहोत. याची जर योग्य दखल नाही घेतली तर यापुढचं आंदोलन हे माननीय कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा हिंगोली यांच्या दालनात होईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
आता या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, तसेच गावकऱ्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी गावकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदन दिलं, तसेच आंदोलन देखील केलं. मात्र प्रशासनाकडून योग्य प्रतिसाद मिळालाच नाही. त्यामुळे कामाची चौकशी झाली नाही आणि गावकऱ्यांना पाणीपुरवठाही झाला नाही. त्यामुळे भर पावसाळ्यात गावकऱ्यांची पाण्यासाठी भटकंती सुरू असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. जलजीवन मिशनचे बोगस काम झाल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला. असं दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.